नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर 1 सप्टेंबर नंतर आता देशातील बाजारात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारता झालाय की 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि 1 सप्टेंबर नंतर बांगलादेशला किती प्रमाणात होऊ शकते कांद्याची निर्यात आणि देशामध्ये जो नवीन कांदा येणार आहे ज्याला आपण खरीपाचा कांदा म्हणतो तो कधीपर्यंत येऊ शकतो आणि यंदाच्या वर्षी खरीप कांद्याचं उत्पादन किती होऊ शकते. जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे घेतली तर तुमच्या मनात जो प्रश्न उपस्थित झालाय की 1 सप्टेंबर नंतर देशातील बाजारात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर चला मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आता जाणून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर जो उन्हाळी कांदा होता त्याचा शिल्लक साठा हा 1 सप्टेंबर नंतर अत्यंत कमी होणार आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट बघितली तर जो खरीपाचा कांदा आहे तो यंदाच्या वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत जवळपास 30% कमी येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेशमध्ये मागच्या काही दिवसात खूप जोरदार पाऊस झाला आहे. ह्याच्यामुळं कांद्याचं उत्पादन तर घटणार आहे, पण हा खरीपचा कांदा तुम्हाला कमीत कमी 30 दिवस उशिरानं येताना दिसणार आहे. याच्यामुळे 1 सप्टेंबर नंतर देशातील बाजारात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होताना दिसणार आहे. दुसरीकडे बघितलं तर 1 सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी आणखीन वाढणार आहे, कारण बांगलादेशला माहित आहे की भारतामधला खरीपचा कांदा आहे जो अडचणीत आला आहे, त्याच्यामुळे बांगलादेशला हे कळून चुकले की भविष्यात भारतात भाव वाढू शकतात. याच्यामुळे बांगलादेश हा 1 सप्टेंबर नंतर आपली कांदा खरेदी आणखीन वाढवू शकतो. आणि शिवाय भारतामध्ये श्रावण महिना सुद्धा आता संपलाय. याच्यामुळे आपण जर बघितलं तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा 1 सप्टेंबर नंतर कमीत कमी 300 ते अधिकतम 500 पर्यंत सुधारून बाजारभाव पातळी 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावू शकते असं जाणकारांचं इथं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग विक्रीचा विचार करणं साहजिक आहे. तर तुम्हाला सांगतो, कांद्याचा भाव 2200 2300 पर्यंत पोहोचला की तिथून पुढे आपण कांदा विक्रीचा निर्णय घेऊ शकतो, पण एकदाच न घेता टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपण पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो उदय लाड खूप खूप आभार.